नमस्कार, मी Gargi. Welcome back to Lokmat Sakhi. तर साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त अर्थातच गुढीपाडव्याचा मुहूर्त, आणि गुढीपाडवा म्हटलं की या मुहूर्तावरती सोनं खरेदी ही आलीच. यासाठी आज आपण आलेलो आहोत पुना gadgil jewellers इथं. इथं आपण आज गुढीपाडव्याच्या काय स्पेशल ऑफर्स असणार आहेत, काय वेगवेगळ्या त्यांच्याकडच्या jewellery कलेक्शन आहे, हेच आज आपण पाहणार आहोत. खरं तर पूना गाडगीळ ही ब्रँड म्हटलं की अगदी डोळे झाकून तुम्ही विश्वास ठेवू शकता. त्याचबरोबर इथं पारंपरिकता आणि आधुनिकता यांचा सुंदर असा मिलाप त्यांच्या प्रत्येक jewellery डिझाईनमध्ये तुम्हाला दिसून येईल. चला तर मग आपण पाहूयात आणि एक्सप्लोर करूयात. कसलं सुंदर कलेक्शन आहे, जिथे बघीन तिथे असे डोळे माझे फिरतायत आणि मलाही मोह आवरत नाहीये. तर यामधल्याच काही डिझाईन्स आपण खास गुढीपाडव्याला काय असणार आहे त्या पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याबरोबर रेशमी वैद्य मॅम आहेत. रेशमी मॅम, तुमचं लोकमत सखीमध्ये मी स्वागत करते.
नमस्कार, thank you.
तर अर्थातच आता गुढीपाडवा आलेला आहे, तर गुढीपाडव्याच्या अनुषंगानं आपण काय ऑफर्स ठेवलेल्या आहेत, काय वेगळेपण असणार आहे?
गुढीपाडव्यासाठी आपण खूप चांगले ऑफर्स घेऊन आलेलो आहोत. गोल्ड jewellery मध्ये आपण अप टू थर्टी पर्सेंट आपण मजुरीवरती सूट देतो आहे.
बर हम्म
डायमंडवरती अप टू हंड्रेड पर्सेंटपर्यंत आहे. आणि पोल्मी म्हणून आपण एक जो कलेक्शन लॉन्च केलेला आहे त्यासाठी फ्लॅट ट्वेंटी पर्सेंट ऑफर आपल्याकडे चालू आहे.
बर अच्छा, तर या सगळ्या ऑफर्स असणार आहेत.
येस, स्पेशल ऑफर आहे पाडव्यासाठी.
तर मग आपण बर बर मग आपण आता नेमकं काय कलेक्शन आहे ते सुद्धा आपण एक्सप्लोर करूया. येस.
मंगळसूत्र सेक्शनमध्ये आपल्याकडे कलकत्तीचं कलेक्शन आहे मॅम, टेम्पल आहेत, अँटिक कलेक्शन आपण ठेवतो.
बर बर अच्छा,
सगळ्यात लाईट वेटपासून म्हणजे फाईव्ह ग्रॅमपासून आपल्याला मंगळसूत्र, हे लाईट वेट आहे जे की आपलं हंड्रेड ग्रॅम्स, एटी ग्रॅम अशी सुरुवात आहे.
हे लाईट वेट आहे. ओके, किती ग्रॅम्स? ओ
पण हे पाच ग्रॅमपासून पण चालू आहेत मॅम.
हम्म ह्याच्यामध्ये अशा साईज वगैरे पण आहेत का?
साईज आहेत एटीन इंच आहे, twenty, twenty four, thirty four इंचपर्यंत आपण मंगळसूत्र म्हणजे स्टँडर्ड लेंथ.
अच्छा, या खूप डेलिकेट अशा डिझाईन्स ज्या office wear, daily यूजसाठी वापरू शकतो.
Yes, Indo west, yes yes. अँटिकमध्ये आता सध्या असे प्रेफर केले जातात मॅम, जे की एव्हरग्रीन डिझाईन आहे ती आपण.
हे आपण टेम्पल jewellery मध्ये वगैरे जाणार आहे का?
हो, नाही, टेम्पलमध्ये आपल्याला ते त्या टाईपचं पॉलिश येतं.
बरं, ओके.
अँटिकमध्ये तुम्हाला विथ स्टोन, कुंदन, वेगवेगळे कलेक्शन्स, परत असं even spinel stones, matte finish, black finish, oxidise असं सर्व येते.
अच्छा, matte finish आहे,
मीनाकारीमध्ये आता सध्या असं पिकॉक डिझाईन आपलं ट्रेडिशनल असं आपण हे केलेलं आहे.
सुंदर.
फॅन्सी थोडं आपण लाईट वेटमध्ये अँटिक बनवलेले आहेत, जे की म्हणजे कमी वजनामध्ये दिसायला खूप सोबर दिसतात. स्टोन्स हायलाईट केलेले आहेत
आणि विशेष म्हणजे हे स्टोन सगळ्यावर जाणार आहेत, पिंक किंवा जो टर्कवाइश कलर आहे, खूपच छान.
सगळे, म्हणजे हां, ग्रीन पिंक कलर हे आपले रेग्युलरचं डिझाईन आहे जे कशावरही जातात.
Right right.
Emerald ruby जसं आपण नॅचरल स्टोन्सचा जो कलर असतो ग्रीन अँड रेड, तर तसंच हिशोबाने आपल्याला हे स्पिनल्स वगैरे पण मिळतात.
हम्म हम्म हम्म
कुंदन jewellery मध्ये चांगलं सेट केलेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही.
हा पण एक वेगळा असा प्रकार दिसतोय मंगळसूत्राचा, काय घालून बघते मी. वा वा वा, सुंदर अशी ही डिझाईन आहे. आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये मोती आहे, कुंदन वर्क आणि हे मॅट, हे सगळं युनिक आणि एकदम ट्रेंडी आहे.
मोती कुंदन वर्क आहे, युनिक.
खूपच छान. विशेष म्हणजे हे पिंक कलर वगैरे सगळ्यावर जाणारे आहेत.
येस येस आपण कलर कॉम्बिनेशन तसंच यूज करतो.
येस, म्हणजे बरेचदा खूप काळे मणी नको हवे असतील तर त्याला ऑप्शन मोती आणि असा गोल्ड आहे.
नाही, हां, सपोज असं फ्लॅट डिझाईन आपल्याकडे म्हणजे खूप हेवी वाटत असेल कोणी, तर असं आत्ताच्या मुली म्हणजे जनरली वेडिंगसाठी असं प्रिफर करतात की वेट इश्यू नाही आहे, पण ते दिसायला थोडं लाईट दिसलं पाहिजे.
हम्म
तर बंच पॅटर्न क्रिस्टलमध्ये आपण एक वेगळं असं हे करतो आहे, त्याच्यासोबत आपण कुंदनचं मोत्यांचं एक कॉम्बिनेशन केलेलं आहे, म्हणजे तुम्ही ट्राय करून बघू शकता.
मस्त. येस, कसलं भारी वाटतंय हे. आणि हे जे क्रिस्टल मोती आहेत ते खूप छान चमकतात पण आहेत आणि एक ट्रेंडी असा छान लुक देतोय. एखादं छान चोकर तुम्ही गळ्यात घातलं आणि त्यावरती हे मंगळसूत्र घातलं की you are good to go. सण असू दे, गुढीपाडवा असू दे, लग्न असू दे, सगळ्यासाठी एकदम एनी टाइम प्रेफरेबल असं हे मंगळसूत्र आहे. खरंच खूप छान. बरं मॅम, आता आपण मंगळसूत्र पाहिलं, पुढे आपण आता काय पाहायचं?
पुढे आपण आता नेकलेस सेक्शन बघूया.
बरं चला, आता आपण पुढे नेकलेसकडे वळतोय. मला जरा सांगा कशा प्रकारे आहेत, काय ग्रॅम्सनी हे विकले जातात?
नेकलेस स्टार्टिंग आपले ट्वेंटी फाय ग्राम्सपासून स्टार्ट आहेत, म्हणजे जे आपले कलेक्शनमध्ये आहे ते twenty five percent twenty five ग्राम्सपासून आहे.
बर जी
कलकत्ती वर्कमध्ये तुम्ही बघाल तर आपण फिफ्टीन ग्रामपासून अगदी लाईट वेटपासून रेंज ठेवली गेली आहे.
बर
अँटिकमध्ये जसे तुम्ही मंगळसूत्र पाहिले त्याच टाईपचे कलेक्शन आता वेडिंगमध्ये आपल्याकडे हे पॅटर्न आहे.
अच्छा.
चोकर आहे जे आता म्हणजे वन पीस वगैरे जे मुली घालतात त्याच्यावरती चोकर हे लेहंगा चोली वगैरे त्याच्यावरती हे जाण्यासारखे आहे.
हम्म लेहंगा, वन पीस,
बँगलचं सुंदर कलेक्शन्स आहेत की त्याच्यासोबत पूर्ण तो सेटच आहे. ट्रेडिशनलमध्ये आपण एक जशी माळ पद्धत आहे, मोहन माळ वगैरे, त्यात एक आपण वर्सटाईल ठेवलेलं आहे की जे ट्रेडिशनल डिझाईनमध्ये एक अँटिकचा एक वेगळा लुक दिला आहे, तो डिफरंट केला आहे.
पारंपरिक आणि आधुनिक
प्लस एक तोडे म्हणून आपण एक जो प्रकार बघतो त्यामध्ये असे कलर कॉम्बिनेशन वापरले गेलेले आहेत,
त्यालाही. तर आपण हे तोडे बघू शकतोय. पारंपरिक मराठमोळे जे तोडे असतात, मोत्याचे तोडे आपण पाहिलेले, तिथे चावी पण आहे. त्याला यांनी हा आधुनिक थोडासा लुक दिलेला आहे. मॅट फिनिश आहे आणि सगळे मल्टी कलर आहेत. कुठल्याही साडीवरती, कुठल्याही ड्रेसवरती तुम्ही खूप छान प्रकारे हे घालू शकता. साडी असू दे, लेहंगा असू दे. आणि त्यांचं हे जे कलेक्शन आहे ते भन्नाट कलेक्शन आहे.
हे तुम्ही ट्राय करू शकता.
आता ही पारंपरिक माळ, त्याला पण त्यांनी ज्या प्रकारे इंडो वेस्टर्न असा हा टच दिलेला आहे, खूपच सुंदर वाटतोय.
म्हणजे अशी प्लेन साडी खणाची असू दे, काठापदराची असू दे, त्याच्यावरती हे किती सुंदर वाटतंय. बाकी काय तुम्हाला इतर चोकर आणि काही घालायची गरज नाही.
याला एज लिमिट नाही आहे, हे कोणीही घालू शकतं.
खूपच छान. खरंय, कुठल्याही वयातल्या बाईला शोभेल असा हा दागिना आहे. खूप मस्त. तर सुंदर असा हा कोल्हापुरी साज, काय खासियत आहे ह्याची?
कोल्हापुरी साज हा अंबामातेच्या गळ्यात असतो आणि याच्यामधले विष्णूचे दशावतार हे कोल्हापुरी साजमध्ये स्पेशली असतात, त्यामुळे त्याला एक अनन्यसाधारण महत्त्व आहे.
हो. बरं. अच्छा.
जसं की वरती तुम्ही हे जे वेअर केलेलं आहे ते लक्ष्मी हार आहे आणि प्लस कोल्हापुरी साज.
हम्म.
तर त्या दशावतारामुळे कोल्हापुरीचं साजचं एक वेगळंच नाविन्य आणि हा ट्रेडिशनल दागिना म्हणून आपला महाराष्ट्र याच्यामध्ये खूप यूज केला जातो.
खरंय खरंय खरंय. म्हणजे कोल्हापुरी साज घातला की ती मराठी मुलगी शोभली असं आपण म्हणू शकतो.
<laughs> एक्झॅक्टली.
बरं मॅम, आता आपण खूप हेवीमध्ये जे दागिने आहेत, चोकर आहेत, नेकलेस आहेत, पारंपरिक आपण कोल्हापुरी साज वगैरे पाहिला, त्याला काही असे ऑप्शन्स आहेत का जे थोडे डेलिकेट आहेत पण महाराष्ट्रीयन तडका त्याच्यामध्ये आहे, त्याचबरोबर आधुनिकता सुद्धा दिसून येते?
आहेत ना, आहेत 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 सगळे. हे पहा मॅम, बेलपान टीक आहे जी आपली ट्रेडिशनल डिझाईन आहे वज्रटीक, त्याच्यामध्ये लाईट वेटमध्ये अगदी बेलपान टीक आहे.
वाव. बर.
हे कलेक्शन एक वेगळं आहे. चंदन हार म्हणून आपण एक लाईट वेटमध्ये म्हणजे साधारणतः वीस ग्रॅमपासून स्टार्ट आहे.
अच्छा. हम्म.
याच्यामध्ये असं एक हासडी पॅटर्नमध्ये हा एक डिफरंट कलेक्शन येतो. बकुळी हार येतो, शॉर्ट लॉंग दोन्ही याच्यामध्ये.
लॉंग. खूप सुंदर असा हा, ह्याला काय म्हणतात आपण?
गहू गहू हार.
गहूहार. खूप छान आणि पारंपरिक असा आपला मराठमोळा दागिना. अगदी कॉलेज गोईंग जर तुम्ही असाल तरी सुद्धा तुम्हाला हा छान दिसणार आहे, किंवा लग्न झालं असेल, वय थोडंसं झालं असेल तरी सुद्धा हा एव्हरग्रीन असा हा दागिना मला दिसतोय. तर हा काय प्रकारे थोडासा पॉलिश आणि सगळंच वेगळा प्रकार असा दिसतोय.
हे टेम्पल फिनिशमध्ये हासडी पॅटर्न म्हणतात मॅम याला, विदाऊट पेंडंट पण असं भरलेलं लुक एकदम.
अच्छा. बर.
हे पण अतिशय लाईट आहे.
वाव, खूपच छान आणि खरंच खूप लाईट वेट आहे. बरेचदा ना आपल्याला खूप जास्त हेवी इयरिंग्ज वगैरे किंवा गळ्यात पण खूप जास्त हेवी चोकर घातले ना की त्रास होतो, बरेचदा काही काही लोकांना सूट नाही होत, पण हा अगदी एनी टाइम गोईंग असा हा नेकलेस आहे असं मी म्हणेन. खूप छान आणि अगदी ते बोलले तसं लाईट वेट आहे. एक एक हा हार तुम्ही घातला की तुमचा एकदम भरगच्च लुक तुम्ही अचीव्ह करू शकता. बरं मॅम, आपण आता हे खूप सुंदर तुमचं कलेक्शन आहे. आता सध्याचं तुमचं लेटेस्ट कलेक्शन काय आहे जे गुढी गुढीपाडवा स्पेशल आहे?
गुढीपाडवा स्पेशल आत्ता आपण जस्ट लेटेस्ट कलेक्शन जे लॉन्च केलं आहे ते पोल्मी कलेक्शन आहे मॅम, ते बघूया आपण.
बरं, चालेल. तर मॅम, हे खूप सुंदर कलेक्शन दिसतंय, काय वेगळेपण आहे या कलेक्शनचं?
पोल्मी कलेक्शन हे आपण PNG ज्वेलर्सने पहिल्यांदाच मार्केटमध्ये ओपन पोलकी म्हणून आपण लॉन्च केलेलं आहे.
बरं. अच्छा.
की ओपन पोलकीचा अर्थ मीन्स आता हे लाईट वेटचं कलेक्शन जे आहे याचं सेटिंग असतं अनकट डायमंड्स, याला मागून पूर्ण हे ओपन आहे, म्हणजे लाईट वेटमध्ये कलेक्शन केलं गेलेलं आहे आणि डायमंडला तोडीस तोड असं कलेक्शन आहे मॅडम हे.
ओ सुंदर. अच्छा. बरं. अच्छा.
म्हणजे इतके मोठे डायमंड्स आपण जर परचेस करतोय तर त्याची व्हॅल्यू तेवढ्या पटीने वाढते, पण पोलकीमध्ये तुम्हाला तोच लुक डायमंडचाच सॉलिटेअरचा लुक तुम्हाला पोलकी देते.
हम्म. खूप सुंदर आहे.
इनफॅक्ट आता हे एमरल्ड म्हणजे एमरल्ड आणि पोलकी असं हे कॉम्बिनेशन्स आहेत. म्हणजे सेलिब्रिटी वेडिंगमध्ये तुम्ही आता बघाल तर सगळे हे कलेक्शन म्हणजे जे रड रजवाडी पॅटर्न आहे तोच एक लुक आला पाहिजे, स्टाईल आली पाहिजे, त्यासाठी हे आता न्यू लॉन्च आहेत.
खरंय, होय. हम्म हम्म.
पोलमीमध्ये हा तोडा आहे मॅम,
मोती पण आहे का त्याच्यावर?
मोती एकदम स्लाइटली मोती आहे.
अच्छा, पण एक वेगळंच लुक आहे. सुंदर,
हे एक असं कलेक्शन आहे.
खूपच छान. हे साधारण ह्याची रेंज कशी असेल, किती ग्रॅम?
याचं पोल म्हणजे पोलकीचे जे प्राईज आहे ती एक लमसम प्राईज दिली जाते.
हम्म.
तसंच ग्रॅमवरती याचं कॅल्क्युलेशन जसं बावीस कॅरेट आहे त्याप्रमाणे केलं जातं.
बरं.
म्हणजे साधारणतः एक एक आठ ते दहा लाखापासून तुम्हाला हेवी हे चालू होतात नेकलेसेस, बँगल्स. अतिशय सुंदर. म्हणजे हा एक कन्सेप्ट वेगळा आहे की एमरल्ड स्ट्रिंगमध्ये तुम्हाला पोलकी युनिक पॅटर्न येतो. ही
चोकर आहे का हे?
चोकर आहे. एक लाईट वेटमध्ये आपण रुबी विथ चेन आणि विथ पेंडंट असं एक अशा टाईपचं लाईट वेट कलेक्शन आहे.
आणि हा पण एक प्रकार जो आहे तो खूप सुंदर आणि डेलिकेट, खूपच छान वाटतोय.
होय, लाईट वेट रुबी
ऑफिस वेअर आणि कॉलेज गोईंग मुलींसाठी अत्यंत मस्त ऑप्शन आहे हा. खूप छान.
पोलकीमध्ये फ्लॅट ट्वेंटी पर्सेंट ऑफ आपण आता सध्या हे करतोय, त्याच्यामुळे कलेक्शन खूप जास्त आहे.
बरं.
आणि पी एन गाडगे ज्वेलर्सने जे मी म्हटलं ओपन पोलकी मार्केटमध्ये जे लॉन्च केलेलं आहे ते खरंच येऊन बघण्यासारखं आहे की आताच्या वाढत्या रेटमध्ये जितक्या लाईट jewellery आपण चांगल्या बजेटमध्ये देतोय तर प्रत्येकाने व्हिजिट करण्यासारखं आहे.
हम्म. बरोबर. खरं युनिक अशा सगळ्या डिझाईन्स आहेत. आणि हे जे तुम्ही म्हणालात की आज आजकाल ऍक्टर ऍक्ट्रेस खूप हे घालत असतात आणि आपल्यालाही वाटत असतं की असं काहीतरी आपल्या कलेक्शनमध्ये असावं. सो ज्यांचं नुकताच लग्न झालेलं आहे आणि त्यांचा पाडवा हा पहिला सण आहे, अशा सगळ्यांसाठी हे खूप उत्तम ऑप्शन आहे असं मला वाटतं. नक्की तुम्ही PNG ज्वेलर्समध्ये या आणि यापैकी एक तरी नेकलेस तुमच्या सगळ्या कलेक्शनमध्ये ऍड करा.
तर मॅम, बरेचदा असं असतं की सणावाराच्या दिवशी फक्त मुहूर्त म्हणून काहीतरी इन्व्हेस्टमेंट पर्पजसाठी लोक सोनं घेतात, त्याच्यासाठी आपल्याकडे काय इन्व्हेस्टमेंटचे ऑप्शन्स आहेत?
इन्व्हेस्टमेंट म्हणून आता पाडव्यासाठी आपण ट्वेंटी फोर कॅरेटचे बुलियन कॉईन्स, वडं ते जे आपण सेल करतो आहे ते एक ग्रॅमपासून अर्धा ग्रॅमपासून स्टार्ट आहे.
हं. बरं.
त्या व्यतिरिक्त आपल्याकडे असंही एक प्लॅन आहे जो फ्युचर परचेस प्लॅन म्हणून आहे, एफ पी पी, ज्याच्यामध्ये आपण हळूहळू इन्व्हेस्टमेंट करतो. म्हणजे दर महिना आपण एक सर्टन अमाऊंट त्यामध्ये भरलं जातं.
अच्छा.
दहा महिन्याची ती स्कीम आहे.
बरं.
आफ्टर टेन मंथ्स तुमचं परचेस होतं आहे, म्हणजे ते एक आहे. डी पी पी दाजीकाका प्रॉमिस प्लॅन म्हणून आपल्याकडे आहे.
हं.
सपोज एक नेक्स्ट इयरला माझं जर वेडिंग कोणाचं फिक्स आहे तर त्यासाठी आपण वन टाईम इन्व्हेस्टमेंट म्हणून आपण एक लाखापासून सुरुवात करतो आणि त्यामध्ये तुम्हाला मजुरी वेव आहे मॅम.
हं, हं. बर. हं.
म्हणजे जितकं ग्रॅम तुमचं बसतं आहे तेवढ्या अमाऊंटमध्ये तेवढ्या ग्रॅमसाठी मजुरी ऑफ आहे.
बर. हं. बरं.
एक गोल्ड गेन प्लॅन आहे, जे आता रे जसं वाढता रेट आहे त्यामध्ये आपल्याला रेट फ्रीज करायचा असेल तर आपण दर महिन्याला तीच अमाऊंटमध्ये जेवढं ग्रॅम बुक होईल तशी ही स्कीम आपल्याकडे आता चालू केली आहे.
हं. बर. हं.
म्हणजे इन्व्हेस्टमेंट म्हणून तुम्ही नेक्स्ट एक ऑप्शन्स भरपूर आहेत.
तसे बरेच ऑप्शन्स पण आहेत. हं. तर इन्व्हेस्टमेंटचे इथे खूप ऑप्शन्स आहेत, त्याच्यामुळे काही टेन्शन घ्यायची गरज नाहीये. ज्या क्षणी तुम्हाला वाटेल की सोन्यामध्ये आपल्याला इन्व्हेस्ट करायचंय त्या क्षणी तडक PNG ज्वेलर्समध्ये या. यंदाच्या गुढीपाडव्याला तुम्ही तुमच्या जवळच्या PNG ज्वेलर्सला नक्की व्हिजिट करा आणि यंदाचा गुढीपाडवा तुमचं नवं वर्ष PNG ज्वेलर्स बरोबर सोनेरी करा.